Hello everyone, good evening. Shraddha's vlog number 1मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर बघा, आता इथे संध्याकाळची वेळ आहे, 5 वाजलेले होते. बाहेरचे ना सगळे काही कपडे काढून आणलेले होते. तर बघा, आज माझ्या हातात जे ब्लँकेट तुम्ही पाहिलं ना, ते ब्लँकेट मी आज मस्त ना असं मशीनमध्ये धुतलं, तर इतकं मस्त निघालं ना, खूपच छान निघालं. आणि आता म्हटलं चला, अजून ना कडक उन्हाळा आहे, तर ना एक एक करून रोज असं ना बिछाने धुवून टाकूया, म्हणजे वाळतात पण चांगले. पावसाळा वगैरे सुरू झाल्यानंतर मग हे काही कामं करता येत नाही. त्याच्यानंतर थंडी असते, थंडीमध्ये तर अजिबातच करता येत नाही. तर म्हटलं चला आजपासून आहे ना सुरुवात करूया. तर माझ्याच ब्लँकेटपासून मी सुरुवात केली. सोबतच आपले रोजचे जे काही कपडे होते ना ते सर्व काही इथे आवरत होती. तर बघा, संध्याकाळची सुरुवात आहे ना माझी ह्या कपड्यांपासूनच होत असते. तर ना मी खूप दिवसानंतर आज तुमच्याशी म्हणजे संध्याकाळचं रुटीन म्हणजे किंवा मग संध्याकाळची माझी जी कामं, संध्याकाळचं जे रुटीन आहे ते शेअर करते. तर आता म्हटलं चला कपडे वगैरे सगळे काही आवरून घेते आणि इथून पुढे पुढे म्हणजे सकाळची जी कामं असतात ना 4 वाजेपर्यंत मग तेच असतं रोजचं. म्हणजे दुपारचं 1-1:30 वाजेपर्यंत मग सकाळची कामं, जेवण, थोडाफार आराम, हे सगळं काय असतं. म्हणून मग मी म्हटलं चला आज आपण ना संध्याकाळपासून व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सोबतच जे काही टॉवेल वगैरे असतात ना ते आता कसे ना घरामध्ये पण भरपूर अशी उष्णता असते, तर ते घरामध्येच दरवाजावर जरी टाकले ना तर व्यवस्थित सुकून जातात. तर सर्व कपड्यांच्या ना होत्या नव्हत्या तेवढ्या सगळ्यांच्या घड्या वगैरे केल्या आणि आता व्यवस्थित जागच्या जागी ठेवून देते. तर माझा अवतार थोडासा इग्नोर करा, कारण की ना खूप गरम होतं खाली केस सोडले का, आणि ना केस माझे खूप ऑइली पण झालेत, मला वॉश पण करायचे आहेत. त्यामुळे मग ते असे वर बांधलेत आणि ना आपण जर लेअर कट वगैरे केला ना तर बघा असे अजून इथून तिथून म्हणजे आजूबाजूने केस ना क्लिपमधून बाहेर येतात, त्यामुळे तुम्हाला ते तसे दिसत आहे. तर आता बघा, इथे किती पण वेळा कपडे व्यवस्थित ठेवले ना की मुलं बघा काढताना अगदी व्यवस्थित काढतच नाही, त्यामुळे ना प्रत्येक वेळेस मला थोडीफार आहे ना वर खाली व्यवस्थित करावे लागतात आणि मग नवीन कपडे तिथे ॲड करावे लागतात. तर म्हटलं चला आता कपड्यांचं सर्व काही आवरून घेते आणि मग पुढच्या कामाला लागते, म्हणजे चहा पाणी वगैरे. तर आता बघा, हे जे तुम्हाला दिसतंय ना AC remote holder, AC नाही म्हणणार, रिमोट होल्डर आज सकाळी ना फ्लिपकार्टवरनं मी ऑर्डर केले होते आणि आज सकाळी ते रिसीव झाले. तर 200 रुपयामध्ये 4 होल्डर आम्हाला भेटलेत. तर इथे 2 बघितले तुम्ही, एक ACचं रिमोट तिथे ठेवले. इथे ना जरा बेडशीट वगैरे व्यवस्थित केली आणि आता ना 2 हॉलमध्ये लावले. तर बघा, एक आहे ना हॉलमध्ये इथे दरवाजाजवळ लावले, म्हणजे आपण मोबाईल वगैरे चार्ज करतो ना त्यासाठी एक, आणि एक TVच्या तिथे लावलेला आहे. तर बघा, मस्त असे ना गार्डनमध्ये आज मोगऱ्याचे फुलं भरपूर आले होते, तर खूप मस्त स्मेल सगळ्या घरामध्ये सुगंध सुटला होता मोगऱ्याचा. आणि म्हटलं चला आता आज हॉलमध्येच ठेवते. तर बघा, आमचे छोटे शेट आहे ना मस्त असे आंबा खात बसलेला होता. इथे आई पण आंबा कापत होत्या. मग मी आली किचनमध्ये आणि म्हटलं चला आता आपल्या रोजच्या कामांना जे असतात ना रोजची संध्याकाळची, त्या कामांना सुरुवात करते. तर बघा, एका बाजूला चहा ठेवलेला आहे आणि ना माझं भांडे लावण्याचं काम चालू आहे.
तर आता भांडे लावणं ना खूप सोपं झाले आणि आत्ता मला आवडायला लागले भांडे लावायचं काम, कारण की ट्रॉलरमध्ये जास्त काही इकडे तिकडे जावं लागत नाही, तर व्यवस्थित तिथल्या तिथे सर्व काही लावता येतात. तर बघा आता मी तुम्हाला माझी ना पितळी कढई दाखवते, किती मस्त निघाली. आज मी ना तिला थोडीशी भैया पावडर लावली होती. आपण जेव्हा गॅसवर वगैरे ठेवतो ना तर हळूहळू मग ती थोडीशी लाल वगैरे होते. तर म्हटलं चला आज ना छान अशी भैया पावडरने घासून काढते. तर बघा अशी मस्त चमकत होती ना, आता असं वाटतं की हिच्यामध्ये काहीच बनवूया नको, ते इतकी छान निघाली होती आणि मस्त अशी शाईन करते, चमकते. तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, खूपच चमकत होते. तर आता भांडे वगैरे सगळे काय लावून घेतले. भांडे लावत होती ना तर चहा पण झालेलाच होता. तर आता बघा चहा उकळला, तर चला मी आणि आई आता ना चहा वगैरे घेते. आणि आता आज आहे मंगळवार, तर आता ते पण काम करायचं आहे, कारण की भाजीपाला येणार आहे. तर म्हटलं भाजीपाला येण्याच्या आधी ना जरा फ्रीज बघूया, फ्रीजमध्ये काय अवस्था आहे, काय झालं आहे, म्हणजे कसा झाला आहे, खराब आहे, काही भाज्या वगैरे खराब झालं आहे, काही सांडलं आहे वगैरे. म्हटलं चला थोडंसं चेक करून घेते. तर जास्त काही फ्रीज खराब नव्हता, कारण की ना मी आता किती 7-8 दिवसापूर्वी थोडासा वरवर क्लीन केला होता, तुमच्याशी शेअर नव्हतं केलं, पण आवरलाच होता, खूप असा खराब नव्हताच. म्हटलं चला जे काही उरलं सुरलेलं आहे ना ते जरा काढते. आणि ना पॉट वगैरे जे असतो ना, ही काच वगैरे, तर ती थोडीशी खराब झालेली होती. म्हटलं तेवढं सगळं जरा क्लीन करते आणि मग जे पण काही मध्ये उरलेलं सामान आहे ना तर ते पण बघते, कारण की कसं आहे ना उष्णता खूप आहे, फ्रीजमध्ये सुद्धा कधी कधी भाज्या सुकून जातात. त्यामुळे म्हटलं दुसऱ्या नवीन भाज्या ठेवण्याच्या आधी थोडंसं ना व्यवस्थित क्लीन करते. तर बघा फ्रीज बघायला आम्ही गेलो होतो, जसं तुम्हाला मी दाखवलेलं पण होतं व्हिडिओमध्ये. तर फ्रीजचं थोडंसं मागेच पडून गेलं. तर बघूया आता कधी मुहूर्त लागतोय, नवीन फ्रीज घ्यायचा आहे, कारण की हा फ्रीज आहे ना खूप छोटा पडतो आणि याचं कूलिंगसुद्धा ना कमी झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये तर खूपच प्रॉब्लेम येतो. पण बघूया आता फ्रीज घेणं कधी होतं आहे. मोठा फ्रीज घ्यायचा आहे मला आता, कारण की मग स्टोरेजला पण आणि मग याचं फ्रीजर वगैरे सुद्धा ना एवढं व्यवस्थित नाही आहे. तर बघूया आता कधी घेतो, जेव्हा घेऊ तेव्हा तुम्हाला नक्कीच शेअर करेल. तर बघा आता सर्व काही भाज्या बघितल्या किती उरल्यात वगैरे. आणि बघा मिरच्या जशाच्या तशा आहेत. आता ह्या मिरच्या ना मागच्या मंगळवारी आणल्या होत्या, स्वच्छ धुतल्या होत्या, देठ वगैरे सर्व काही काढून ना अशा स्टोअर करून ठेवते, तर अगदी ना तशाच राहतात. आता म्हटलं चला काच वगैरे ना ती क्लीन करून घेते. ती जाळी वगैरे जी होती ना ती व्यवस्थित पुसून घेतली. असं ना आपण जेव्हा आठवड्याच्या आठवड्याला अशी थोडीफार वरवरची कामं जर करत राहिलो ना तर बघा जास्त खराब होत नाही. मला तर नेहमीच हा अनुभव येतो, मग फ्रीज असू द्या, थोडीफार भांडी असू द्या, कपाटं असू द्या, असं एक हात जर वरच्या वर फिरवत राहिलो ना तर खरंच जड जात नाही आपल्याला कामं करायला. तर आता हे सगळं करत होती तोपर्यंत पप्पा पण आलेले होते, हे पण आलेले होते. खाली तुम्हाला आई दिसत असतील, भाज्या भरताय आणि मी ना त्या दोघांसाठी एका बाजूला चहा ठेवत होती. तर आमच्या दोघींचा तर चहा झाला, पण मग ह्या दोघांचा चहा मला करायचा होता, ठेवायचा होता.
तर मग आई खाली भाज्या सॉर्टिंग करते आणि मी वरती माझं काम करते, म्हणजे त्यांना चहा वगैरे बनवून देते. तर आता चहा वगैरे बनवून देते आणि मग तोपर्यंत आईने ना सर्व काही भाज्या वेगवेगळ्या करून ठेवल्या होत्या. म्हटलं चला आता त्या भाज्या ना मी आता हे पॉट वगैरे व्यवस्थित स्वच्छ केलं होतं, तर आता सगळ्यांना पटापट भरून देते. तर माझ्याकडे ना आता फ्रीज छोटा असल्यामुळे स्टोरेज बॉक्सेस नाही आहे. एवढे जर मी बॉक्स वगैरे घेतले ना मेशोवर वगैरे ना स्टोरेज ऑर्गनायझर फ्रीजचे ना खूप छान छान मिळतात, पण त्याच्यासाठी फ्रीज वगैरे थोडासा मोठा पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये भाज्या वगैरे सुद्धा मस्तच राहतात. तर मी जेव्हा फ्रीज घेईल ना तेव्हा ते स्टोरेज बॉक्सेस वगैरे सुद्धा नक्कीच घेणार आहे. त्यामुळे ना सध्या मी तरी ना कॅरी बॅगमध्ये वगैरेच ॲडजस्ट करते. मिरच्या, कोथिंबीर मग तुम्ही बघितलेत मी कशा पद्धतीने ठेवते. जास्त काही सामान घेत नाही, कारण की मग आहे ते सामान ठेवायला जागा पुरत नाही. जर ऑर्गनायझर वगैरे घेतले तर कसं काय ठेवायचं म्हणून. तर ठीक आहे, चला आता सर्व काही आवरून घेते आणि पुन्हा बोलते.
चला आता घरातलं ना सगळं काही आवरलं, फ्रीज वगैरे व्यवस्थित स्टोअर करून ठेवला. आता इथून पुढे राहील ते म्हणजे स्वयंपाकाचं. थोडीशी फ्रेश वगैरे झाली, केसांना ना तेल वगैरे लावायचं, मला उद्या हेअर वॉश करायचं आहे. आणि बाहेर बसली होती, 7 वाजत आलेले आहेत जवळजवळ. तर बाहेर अजून अंधार काय पडलेला नाही, छान आहे वातावरण. घरामध्ये ना खूप गरम होतं आहे, त्यामुळे म्हटलं चला थोडा वेळ ना बाहेर बसूया. आता थोड्या वेळाने लागेल स्वयंपाकाला, तर बघूया आता काय स्वयंपाक करायचं काय नाही. तर छान अशी हवा पण सुटलेली आहे, मस्त वातावरण झाले. तर आता थोडा वेळ इथे थांबते आणि मग पुढच्या कामाला लागते आपल्या, कारण की आता भाजीपाला तर आहे, आता बघूया काय करायचं काय नाही, तर सांगेलच तुम्हाला. तर चला आता थोड्या वेळाने बोलते.
तर आता मी तुम्हाला डायरेक्टली भाकरी करताना दिसते. तर याच्या आधी ना मी भाज्या बनवून घेतल्या, म्हणजे फ्लावरची भाजी बनवली, आमच्यासाठी शौरूसाठी भेंडीची भाजी बनवली, भात लावलेला आहे एका बाजूला आणि ना शौरूचं जेवण एका बाजूला चालू आहे, कारण की त्याला भाकरी नाही आवडत, त्याला पोळी आवडते. आणि ना इथे कॅमेरा तुम्हाला थोडासा ब्लर दिसतोय, कारण की मला एडिट करताना समजलं की कॅमेराला ना पीठ लागलेलं होतं, त्यामुळे ना असं तुम्हाला ब्लर आलेलं दिसतंय. कामाच्या गर्दीमध्ये मोबाईलला कसे कसे हात लागतात ना खरंच काय विचारायलाच नको. आणि आता मी नेहमी तुम्हाला म्हणायची की बघा मला भाकरी येत नाही, बाकी सर्व काही येतं, पण ना गेले 2 ते 3 दिवसपासून ना मी भाकरी बनवते, कारण की शिकते भाकरी. म्हटलं चला आपण पण ट्राय करून बघू. आपण 2-4 दिवस म्हणजे पहिल्या दिवशी नाही येणार, दुसऱ्या दिवशी नाही येणार, मग हळूहळू आपल्याला नक्कीच जमतील. तर म्हटलं मग आता माझं ना 2-3 दिवसापासूनचे प्रयत्न चालू आहे. आजचा माझा भाकरी बनवण्याचा तिसरा दिवस. तर आहे ना असं वाटतं कधी कधी पोळ्यांचं बरं, पोळ्यांचं पीठ मळलं की पटापट अगदी लाटून मस्त टम्म फुगतात पण आणि छान अशा मऊ लुसलुशीत पोळ्या होतात. पण भाकरीचं तसं नाही आहे, खूप मेहनत लागते, चांगलं कसकून ते म्हणतात ना करकचून पीठ मळावं लागतं, तेव्हा कुठे जाऊन ती भाकरी छान होते, नाही तर मग सगळी ती आजूबाजूला चिरते उलते. आता तुम्हाला दिसेल माझी भाकरी. तर आता माझी सुरुवातच आहे, 2 ते 3 दिवस झाले, त्या मानाने ना बऱ्यापैकी येतात. पहिल्या 2 भाकरी ज्या असतात ना त्या थोड्याशा चिरतात वगैरे, पण तिसरी भाकरी ना मस्त होते. तर म्हटलं चला ट्राय करून बघूया. तर बघा इथपर्यंत जेव्हा थापते ना तेव्हा व्यवस्थित येतात. जशी जशी भाकरी मोठी होत जाते ना तसे तसे तिचे जे काठ असतात ना ते थोडेसे चिरायला लागतात.
आणि सगळ्यात महत्त्वाची तर गोल गरगरीत तर अजून येतच नाही आणि छोट्या छोट्याच करायचा प्रयत्न करते मी, पण मग चांगल्या होतात, अशा मऊ सूत वगैरे होतात, फुगतातसुद्धा मस्त थोड्या थोड्या, पण आहे ना थोड्याशा चिरतात. तर बघा तुम्हाला दिसत असेल मी ना असं हाताच्या साहाय्याने त्याला जरा व्यवस्थित करते आणि काठ एकदम पातळ होऊन जातात आणि मध्ये थोडीशी जाड होते. अशा भाकरी माझ्या सध्या ट्राय चालू आहे. तर आता व्यवस्थित म्हणजे जमत आहे, किती 75% भाकरी जमायला लागली. तर बघूया आता पूर्ण पोळ्यांसारखी भाकरी कशी येईल. ते येईल हळूहळू, प्रयत्न करत राहते म्हणजे मग भाकरी येऊन जातील. काय होतं ना दरवेळेस मग ते आईंना करावं लागायचं आणि आईंना एवढा वेळ गॅसजवळ एवढं उभं नाही राहता येत, त्यामुळे म्हटलं चला आपणच आहे ना शिकून घेऊया, म्हणजे मग आपल्यालासुद्धा जमतील. तर बघा आता भाकरी तव्यावर पण टाकली आणि पाणी वगैरे पण लावलं आहे. तर ते म्हणतात ना चटके लागल्याशिवाय कोणतीच गोष्ट आपल्याला येत नाही, तर असंच माझ्यासोबत 2 दिवसापासून होतं आहे, हात अगदी भाजून जातात. पण मग म्हटलं नाही आता आपल्याला शिकायचीच आहे म्हटल्यावर आपण ट्राय करायचीच. तर रोज काय करते मी, म्हणजे मी भाकरी करते आणि आई भाजतात. तर आता आई पण थोडा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसतीलच. तर आता मी माझी पहिली भाकरी तर झालेली आहे. आता ना इथे आई आलेल्या होत्या. तर आहे ना मी 2 भाकरी केल्या आणि मग तिसरी भाकरी आई म्हणे थांब आता मी ना तुला आज एक करून दाखवते. तर बघा आईंची भाकरी बघा आणि बघा ही तव्यावरची जी भाकरी आहे ना ती मी केलेली आहे. तर छोटीशीच आहे आणि ना आईंची थोडीशी जाड असते आणि मोठी पण असते, त्यामुळे आईंच्या भाकरीचे जे काठ असतात ना ते जळत नाही. माझ्या भाकरीचे काठ पातळ असतात ना त्यामुळे ते जळतात. तर मग आई मला तसं सांगत होत्या, बघ अशी थापायची तशी थापायची. आता 2 दिवस त्या बाजूलाच उभ्या असायच्या आणि मला शिकवायच्या, पण बऱ्यापैकी जमल्यात. बघा आता मी गॅसवर घेतलेली आहे डायरेक्ट आणि आता ना भाजून घेते. तर म्हणजे नाही म्हटलं तर मग त्या म्हणत होत्या का चांगली येते अजून, तू रोज करत जा म्हणजे तुला व्यवस्थित भाकरी जमतील. तर बघा आता छान आले बघा, थोडी थोडी फुगते पण आणि ठीक आहे म्हणजे जमायला लागली, याच्यातच मला खूप आनंद आहे. तर आता चला भाकरी वगैरे झाल्या, त्याच्यानंतर आमची सर्वांची जेवणं पण झाली. बघा किचन ओट्यावरचा पसारा तुम्ही पाहू शकता. तर आता सर्व काही आवरून घेते. चला आता सगळं काही आवरून झालेलं आहे. तुम्ही पाहिलं किचन ओटा वगैरे मस्त असा क्लीन करून झाला आणि सगळंच आवरलं, भांडे बिंडे सगळं झालं. आता फक्त ना केसांना तेल लावायचं जसं तुम्हाला बोलली. आणि भाकरी बघितल्या तुम्ही तर जसं तुम्हाला सांगितलं मी 3 दिवस झाले भाकरी ट्राय करते. तर ना पहिल्या 2 भाकरी व्यवस्थित नाही येत, मग तिसरी भाकरी ना एकदम छान येते. म्हणजे 4 भाकरी करतो आम्ही रोज संध्याकाळी. तर म्हटलं चला आपण पण ट्राय करून बघूया, जमतील हळूहळू. तर आहे ना थोडाफार म्हणजे काठ वगैरे ते उलतात म्हणतात ना तसे होतात, चिरतात, पण मग भाकरी व्यवस्थित होते. कधी कधी फुगते, कधी कधी फुगत नाही. तर बघूया हळूहळू येईल. तर करत राहा, आई म्हणे करत राहा, येतीलच तुला. तर कधी कधी जसं तुम्हाला बोलले चांगलेच येतात. आता काल मी शूट नव्हतं केलं पण आहे ना काल छान झालं होतं भाकरी. म्हटलं चला आज तुम्हाला दाखवूया की चालू आहे माझं शिकण्याचा प्रयत्न.
तर ठीक आहे, चला आता 9:30 9:45 वाजले जवळजवळ. गरम तर खूप होते, कधी पाऊस पडेल असं झालं आहे. तर आता मस्त छान अशी चंपी वगैरे करते आणि मग आहेच आपलं. चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्लॉगमध्ये परत भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.